नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Brand Shetkari या यूट्यूब चॅनलवरती. मी शीतल आपलं पुन्हा एकदा एका छोट्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आता सण आहे गौरी गणपती. तर या गौरी गणपतीचा सण साजरा करण्यासाठी मी माझ्या माहेरी आलेले आहे. तर आता जो समोर दिसत आहे तो आहे प्रतापगड किल्ला. हा प्रतापगड किल्ला माझ्या माहेरापासून अगदी 10 ते 15 मिनिटाचा अंतर आहे. एक पायवाट आहे, त्या पायवाटाने अगदी 10 ते 15 मिनिटात आम्ही घरी येऊ शकतो आणि इथून पुन्हा जाऊ शकतो. तर ह्या प्रतापगडाच्या पायथ्याला माझं गाव आहे आणि माझ्या गावाचं नाव आहे कुमटे, जिल्हा सातारा, तालुका महाबळेश्वर. पण बरीच लोक असं म्हणतात की कोकण म्हणजे की असं की हे गाव जे आहे कुमठे, हे कुमठे गाव कोकणामध्ये येत नाही, पण तसं नाही आहे. असे 5 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांना कोकणामध्येच धरलं जातं, त्याच्यामुळे आमचा जो गाव आहे तो कोकणातच सहभागी होतो. आता आमच्या गावात जी राहणारी माणसं आहेत, आमची जी परंपरा आहे, आमची जी संस्कृती आहे, आमचं जे राहणीमान आहे ते कोकणी माणसांसारखंच आहे, त्याच्यामुळे आम्ही कोकणीच आहोत. आता मंडळी, दुसरा भाग असा आहे की कसं आहे की वर्षातून एकदा माझे आई वडील, माझे चुलते वगैरे ही सगळी वर्षातून एकदा गौरी गणपतीशिवाय इतर जे सण आहेत ते सण साजरी करण्यासाठी गावी येतात. आता माझे 3 चुलते आहेत, त्याचबरोबर माझे वडील, असे चौघे जण आहेत. तर आज गौरी गणपतीचा सण असल्यामुळे हे चौघेजण एका जागी जमा झालेले आहेत. आणि खेडेगावात जर बघायचं झालं तर जॉईंट फॅमिलीमध्ये असणारी बॉन्डिंग हे काय असतं हे खेडेगावात जाऊनच आपल्याला समजतं. तर आज माझी जी फॅमिली आहे, म्हणजे माझे जे चुलते आहेत, माझे जे वडील आहेत, त्यांचा आज मी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवणार आहेत. मागचा व्हिडिओ मी जो शूट केला त्याच्यामध्ये चुलते किंवा माझे वडील थोडेच दिसलेले आहेत. तर आज कंप्लीट तुम्हाला जेवढं जमल तेवढं माझी संपूर्ण फॅमिली आहे त्यांना तुम्हाला भेटवणार आहे. तर चला, गेल्या वर्षी जो गणपती बाप्पाचा व्हिडिओ शूट केलेला, शिवाय तो ब्लॉग काढलेला, त्याच्यामध्ये बरेचसे माझे चुलता चुलती ही बाहेरगावी गेलेली, तर काही कामानिमित्त तर आली नव्हती. आता यावर्षी सगळे माझे जे फॅमिलीतले मेंबर आहेत, सगळे आलेले नाहीत पण थोडेफार आलेले आहेत, तर मी आज त्यांना तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे माझं घर आहे, हे बघा, हे माझं घर आहे, हे चुलत आजोबा आहेत त्यांचं घर आहे. आणि हे घर गेल्या वर्षी व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की दुसरे आजोबा आहेत त्यांचं घर गेल्या वर्षी उभं होतं, पण यंदाच्या पावसामध्ये ते घर पडलेलं आहे. तर आता माझी फॅमिली आहे, 3 चुलते आहेत, माझे वडील 4, शिवाय जे आजोबा आहेत त्यांचे मुलगे आहेत, त्यांच्या सुना आहेत, तर त्यांची मुलं आहेत, शिवाय माझे चुलत भाऊ आहेत. तर ही माझी संपूर्ण फॅमिली आहे. पप्पा, तुमचं नाव सांगा.
पांडुरंग मारुती जाधव.
हा मंडळी, हे माझे मोठे चुलते, यांनीच माझं कन्यादान केलेलं आहे. आणि हे माझे पप्पा. पप्पा, तुमचं नाव सांगा.
शिवराम मारुती जाधव.
शिवराम मारुती जाधव. हे माझे वडील, हे माझे दुसरे चुलते. आपा, तुमचं नाव सांगा.
तुकाराम मारुती जाधव.
तुकाराम मारुती जाधव हे माझे दुसरे चुलते आहेत. हे आणि माझे पप्पा हे गुजरातला असतात. आणि हे माझे मोठे चुलते धोम धरणावरती कायमस्वरूपी तिथे कामाला असल्यामुळे ते तिथंच स्थायिक झालेले आहेत. आता हे मोठ्या चुलत्यांचा मोठा मुलगा पप्पू दादा, हा पुण्याला असतो. हे चुलत आजोबांचं ज्यांचं आपण घर बघितलेलं, इकडे बघा, इकडे बघा, हे नाम्यादा आहेत.
हाय, कशा आहात?
तर हे फुल कॉमेडी करतात.
बरं आहे ना?
असायलाच पाहिजे.
आता ही माझी 4 नंबरची चुलती, माझे 4 नंबरची चुलती काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. तरी आहे मंगल नानी. काय म्हणाल नानी, बोला.
काय बोलायचं, खूप छान वाटतंय आमच्या मुलगीने व्हिडिओ केलेले आणि तिचे अशीच ती व्हिडिओ सगळीकडे जास्तीत जास्त जावे आणि तिला जास्त हे सहमत सगळ्यांचं मिळावं हीच आमची इच्छा.
जावे जावे. धन्यवाद. ही माझी 4 नंबरची चुलती आहे. आता ही माझ्या मोठ्या चुलत्यांची मोठी सूनबाई आहे. यांचं नाव आहे मनीषा जाधव. हे ना वहिनी? <laughs> कुठं असता हो तुम्ही?
आम्ही पुण्याला असतो.
पुण्याला असतात. आता या आहेत सुनंदा नानी. या नाम्यादा आहेत ना, त्यांच्या मिसेस. <laughs> काय बोलाल नानी?
नाही, खूप छान वाटतंय आणि आमच्या मुलगीला खूप जगामध्ये नाव व्हावं एवढीच आमची इच्छा आहे.
इच्छा. ही पर्सनली माझी आई, हिला तर काही बोलता येत नाही कॅमेऱ्यावरती, फक्त तिला हसता येतं. तर ही माझी आई आहे, हिनं मला जन्म दिलेला आहे. हा आहे ऋषिकेश चुलत भाऊ.
ती फक्त जेवण चांगली बनवते.
हा, माझी आई जेवण एक नंबर बनवते आणि माझ्या आईच्या हातचं जेवण या संपूर्ण फॅमिलीला आवडतं, बरोबर ना? हा आहे प्रतीक, हा मंगलनानींचा मुलगा आहे, मोठा मुलगा. तर याचा पण आपल्याला भरपूर सपोर्ट आहे. काय बोलशील, बोल की.
काय नाही, ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
ओके,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. आता तुम्हाला दाखवते. ही काही मुलं आहेत. इकडं दोन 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 कलाकार आमचे राहिले.
नीट बसा.
हा माझ्या पाठोमागचा 3 नंबरचा भाऊ आहे, 2 नंबरचा आला नाही, तो गुजरातमध्येच आहे. तर आता याच्यासाठी मुलगी बघायची आहे.
असू दे, असू दे, काय
आणि अजून एक दुसरा भाऊ आहे, त्याचं नाव आहे गौरव आणि याचं नाव आहे विक्रम. दोघं जणही चांदीच्या कंपनीमध्ये कामाला आहेत. जर कोण इच्छुक असेल लग्नासाठी तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा आहे श्रीधर, नाम्यादांचा मोठा मुलगा, त्यांचा मोठा मुलगा, याचं देखील लग्न करायचं आहे. असली मुलगी तर नक्की सांगा. मंडळी, आता ह्या आहेत इथल्याच माझ्या चुलत बहिणी. ही आहे साक्षी, सॉरी, ही आहे आर्या, ही आहे सलोनी, ही आहे आर्या आणि ही आहे साक्षी. या तिघी जणी ही चुलत बहिणी आहेत. आता हा आहे ईशान, दानवलीचा पाहुणा इथं आलेला आहे. हा आहे सोहम, पप्पूदादाचा 2 नंबरचा मुलगा. बरं, हा आहे माझा भाचा आणि या आहेत दानवलीच्या 2 पाहुण्या. ह्यांना एवढं गावाकडं आवडतं ना कुमठ्याला की त्या गणपती बसले आणि त्यांना जर समजलं की मम्मी पप्पा आलेले आहेत की त्या शाळा सोडून अगदी जीव टाकत हिथं येतात. त्या आहेत विठ्ठल तात्या, आमच्या म्हणजे माझे चुलते लागतात. हे आमच्या घरापासून थोडेसे लांब राहतात. नाना, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल दगडू जाधव. शीतल ही आमच्या भावाची मुलगी दानवलीमध्ये दिलेली असून ती बरेच काय खूप काही करू शकते, याच्यासाठी मी तिला धन्यवाद देतो.
खूप खूप आशीर्वाद तुमचे.
हे माझे 4 नंबरचे चुलते आहेत, म्हणजे गुड्डूचे पप्पा आणि मंगल नानीचे मिस्टर. इकडे बघा दादा, आम्ही ह्यांना सगळेजण आवडीनं दादा म्हणतो आणि हेच आमच्या घरात म्हणजे माझ्या वडिलांमध्ये, माझ्या चुलत्यांमध्ये सर्वात शेवटचे आहेत. आणि ह्यांनीच या गावामध्ये राहून ही संस्कृती, ही परंपरा, शिवाय घरात गणपती बसवायचे इतर जे सण आहेत ते सगळं या गावामध्ये राहून स्वतः हँडल करतात आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. ही आहे श्रावणी, जी गेल्या वर्षी आपल्याला दिसलेली तीच श्रावणी. एका वर्षामध्ये ही आता मोठी झालेली आहे आणि खूप छानपैकी बोलायला ऍक्टिव्ह आहे आणि शिवाय अशी माणुसकीला म्हणजे माणसाला लगेच गोड बोलून आपल्याशी करणारी ही अशी श्रावणी आहे. श्रावणी, काय बोलशील तू?
Bye bye. बोल ना.
मला आता खूप आवडते.
हा
त्याचे व्हिडिओ पण आवडतात.
आत्याचे व्हिडिओ पण आवडतात.
मंडळी, ही अशी आहे माझी फॅमिली, जी आज सणासुदा निमित्त एकत्र आलेली आहे आणि या सणाच्या निमित्त मलाही यायला चान्स मिळतो, कारण की माझ्या मागं माझी शेतातील कामं आहेत, माझ्या अप्सरा आहेत, तर त्यांना सोडून आज मी शेताभातातील कामं आवरून एक दिवसासाठी इथं आलेले आहे. तर खूप भारी वाटतं वर्षातून एकदा एकत्र येणं, एकत्र 4 क्षण सुखाचं घालवणं आणि ह्या गोष्टी मला फार आवडतात. आणि ह्या गोष्टी खरं जर बघायचं झालं तर ह्या खेडेगावातच बघायला भेटतात. आता शहराकडे गेलं की कसं विचारलं जातं, चहा घेणार का? मात्र गावात गेल्यानंतर कसं बोललं जातं की आला येऊ तर जेवूनच जा. हा आहे गाव. मग मंडळी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.